जिजामातेच्या संस्कृती वाढणारे, त्र त्रस्त मराठ्यांना स्वराज्य स्थापन करण्याचे आश्वासन देणारे, प पंथीप्रमाणे महाराष्ट्र स्वराज्याची मशाल पेटविणारे, ती तीराप्रमाणे शत्रूवर तीक्ष्ण नजर नेहमी ठेवणारे, शी शिखरावरती स्वराज्याचा झेंडा रोविणारे, वा वाघासारखे महाराष्ट्राला नेतृत्व लाभणारे, जी जिजामातेचा प्रत्येक शब्द कटाक्षाने पाळणारे, म ममतेने गरीब मावळ्यांना आपलेसे करणारे, हा हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार होणारे, रा राज्य महाराष्ट्रात स्वराज्याची स्थापना करणारे, ज जय भवानीचा नारा देऊन प्रत्येक शत्रूवर अतिशय चपळ बुद्धीने मात करून शत्रूचा नायनाट करणारे एकच योद्धा संपूर्ण महाराष्ट्रात होऊन गेले, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर आपल्यासमोर घेऊन येत आहे शिवाजी महाराजांचे मावळे आणि शिवकन्या, शिवरायांचा इतिहास नृत्य सादर करते आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खरी ढालगाव येथील कनिष्ठ गटातील मुले आणि मुली.
जय शिवाजी.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव गुंजते शिवाजी.
आम्हा मावळ्यांचा आधारस्तंभ आहे शिवाजी.
आम्हा सर्वांच्या रक्तात संचारते छत्रपती शिवाजी. म्हणूनच आम्हा मुलींना शिवकन्या होण्याचा अभिमान
आणि आम्हा मुलांना मावळे होण्याचा अभिमान.
हा, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भालचंद्र कोर मनगटात हाय जोर, भालचंद्र कोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अर काढीन पाय, ए काढीन पाय. तू राहला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणा कणात नाव शिवाजी राज, ए हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाच गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणा कणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाच गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाच ओठी. रणरागिणी वाघिणी या मातेच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हात घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. हे रणांगणात हात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवबाराज. श्वासात ध्यासात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला बोलू आता जिजाऊंच्या कन्या. हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या. मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.